नमस्कार मित्रांनो मी आणि माझे मित्र आलो आहोत कोकणातील दिवाकर या बीचवर आलेलो आहोत मी पाहू शकता बीच आणि हा माझा मित्र आहे प्रथमेश हा खूप चांगला आर्टिस्ट आहे मित्रांनो कलाकार आहे खूप चांगला वेगवेगळे वे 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 आवाज तो काढू शकतो एक आवाज नको आमच्या प्रेक्षकांना आवाज काढू नका तू कशा आवाज करता आता अजून आवाज तो काढत असतो आणि बरेच बरे मित्र पुढे गेलेले आहेत अरे मी आता माझं करतो मी पण चालणार आहोत आणि तसंच आम्ही विचार तुम्हाला आपट ते आहे मित्रांनो मला काही मित्र मागे आहे खूप महागा आहे कारण की त्यांना तानाचा कटा आहे आणि माझ्या तोंड पान आहे मित्रांनो आणि खूप छंदनधनिक पान आहे आणि तिकट लागलेलं आहे त्यामुळे मी तोंड उठतो तुळ भरतो आणि परत तुमच्या समोर येतोय बाय बाय तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आमचे काही मित्र या बाबा गाडीसोबत काय खेळ करतात आमच्या आकाश साहेब देशमुख इथं खाली बसलेले आहेत तो मग कलाकार इथं आहे आणि काही जण प्रॅक्टिस करतात कारण त्यांना असं वाटतं की भविष्यात सवरे आपण हातगाडी चालवाल भंगाराची गाडी चालवाल किंवा केळ संपर्ची गाडी चालवते प्रॅक्टिस करतात बीचवर तुम्ही पाहू शकता हे आकाश आहेत हे रोहित शेठ चवळी आहेत आणि हे आहेत मोरे मामांचे पहि मोरे पाहू शकता आम्ही आम्ही एन्जॉय करतोय आणि आजूबाजूला मात्र आम्ही चुकीच्या चालणार आहोत म्हणजे बना राईड घेणार आहोत अजून कुठल्या कुठल्या राईड आहेत तिथं त्या घेणार आहोत तुम्ही पाहू शकता तर हे पाहू शकता आमची मज्जा बघू शकता तर अशा प्रकारे आम्ही म्हणते आलो आहे आम्ही तुम्हाला भेटू एवढा अपडेट डेट राहणार आहोत मित्रांनो हॅलो तर अश्वासोबत मस्त मी राईट चालू आहे काही आपल्या छोट्या छोट्या मित्रमंडळाची तिथं उंट आहे आणि बाजूला खूप मोठा समुद्र आहे आणि आमचे कार्यकर्ते अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्या आहेत तर पाहू शकता सुंदर सुंदर ज्या ठिकाणी मुली सुद्धा आहेत आपण त्या साईडला दुर्लक्ष करणार आहोत नाही तर मार खाण्याचे कामं आपल्याकडनं होतील आपल्या स्वतःला मार बसत चिल्लर पार्टी या ठिकाणी नृत्य करताना बीच वर आल्यानंतर आमच्या मित्रमंडळींचा डान्स करण्याचा मोह आवरला नाही त्यांनी सुंदर अशा पुद्या गवळ अशा गाण्यावर नृत्य सादर केलं सगळा भिंगाणा भिंगाणा मस्त मजा आली मित्रांनो त्यानंतर मलाही वाटलं मीही थोडंफार नृत्य करावं आणि माझं नृत्य बघा मित्रांनो तिथले होते ते राईट्स वगैरे ते हो सालवर नंतर ते मालक होते त्यांच्यासोबत नृत्य सादर केलं काहींना आवडलं काहींना खूप आवडलं अशी काही मित्रमंडळी मागे राहिले होते ते त्यांचा आपला ओंकार पहिलवान आणि दुसरा ओंकार छोटा ओंकार आहे त्याला असं खूप आहे म्हणून त्याची ओळख आहे मित्रांनो आमची पुरा एवढं आनंदित आहे की त्यांना केळ्यावर बसली लवकरच लवकरात लवकर पूर्ण होणार आहे त्यामुळे आमचं दर्शन खास करून बऱ्याच दिवसापासून बऱ्याच तासापासून बसलेलं आहे की केळ्यावर खरंच बसायचं आपल्याला आणि केळ तयारीत आहे केळ वेगळ्या रंगाचा आहे आपल्या पिवळ्या रंगाचं पाहिजे होतं पण पिवळ्या रंगाचं थोडंसं महाग असल्यामुळे आम्ही थोडं बार्गेनिंग करून निळ्या केळ्यावर आलेलं आहे केळ बघा आणि खरंच हे केळ आहे ना लाल आणि निळ्या रंगाचा केळ आहे आणि हे केळ लाल रंगाचं प्रतीक आहे आणि एवढ्या मोठ्या खेळ आहे की याच्यावर किती जण दहा जण आकडा किती नाही बसू शकतो तर पाहू शकता सगळे पोर तयार झालेले आहेत आहे महाकाली कसं वाटतंय सुशांत शेड आपण पाच समुद्रात जाणार आहे भारी वाटते म्हणजे खेळाची खूप आवड आहे तुम्हाला या प्रकारे हो याला केळ अक्षरशः केळावर बसण्यासाठी आमचे मित्रमंडळी एवढे उत्सुक आहेत त्यांना मी नेहमी सांगतो केळ शरीरासाठी खूपच चांगलं असतं तुम्ही केळ खात जावा आणि अक्षरशः असते केळावर बसणार आहेत तर आमची बनाना राईडची तयारी चालू केळ आमचं समुद्रात उतरलं आणि केळावर बघू कोण कोण बसतंय महिले महाराज केळावर बसलेली बसलेले आहेत

तर अशा प्रकारे ठिकाणा घालून दमून आम्ही इथं काशी केलेलं आहे तुम्ही पाहू शकता सगळे मित्रमंडळी या ठिकाणी बसलेले आहेत आणि काय अजून समुद्र सफारी करत आहे ते पण जमून येतीलच तुम्ही पाहू शकता आता आमची निघायची वेळ झाली आम्ही चहा नाश्त्या करून कदाचित या ठिकाणून निघू शकतो आणि खूप मजा धमाल आलेले आहे मित्रांनो खूप मजा केली मस्ती केली आणि हा जो बीच आहे आम्ही खूप सुंदर एन्जॉय केला बीच कसा एन्जॉय करावा इथं ये येऊन पाहावं इथं येऊन शिकावं प्रत्येकाने यावं कोकणात यावं आणि कोकणातल्या निसर्गाचा आनंद घेऊन स्वच्छता इथली राखून ती उपभोगावी असं मला वाटतं आणि ते तुम्ही करत जावा आणि खूप सुंदर बीच आहे आणि खूप सुंदर आहे थोडे थो, इथं आहे थो, आहे थो, थो, आहे थो, जे आहेत राईट्स वगैरे जो ड्रॅगन्स वगैरे आहे किंवा आहे तिथं थोडं कॉस्टली आहे थोडं तर मी कमी केलं पाहिजे एवढंच मी म्हणेल बाकी सगळं ठीक आहे आणि आमचा मित्र मागण्या येत आहे प्रथमेश आणि हा सुंदररित्या केळावर बसलेला आहे मगाशी तुम्हाला मी सांगितलं कारण डॉक्टर ह्याला नेहमी सांगत होतं की केळ शरीरासाठी चांगला असतं आणि आज त्यांनी उत्तमरित्या केळाचा उपभोग उप, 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 घेतला आहे म्हणजे बनाना राईट्स मारले आहे आणि त्याला खूप मजा आली आणि मलाही खूप माझ्या तर अशा प्रकारे आम्ही समुद्राचा आनंद घेऊन आमच्या रूमकड जाणार आहोत आणि बाकीचा जो काय आहे कार्यक्रम नंतर जाणार आहोत तो कार्यक्रम काय असतो राखीव तुम्हाला सर्वांना माहीत आहे या ठिकाणी आमच्या काही तळीरामांनी इथं मद्यप्राशन केलं आहे मग त्यामुळे व्हिडिओ थोडे अपलोड करण्यात आले आहे कारण की भीती मनात घरच्यांनी पाहू नये म्हणून त्यानंतर आम्ही सर्व खाद्यप्रेमींनी माशा असा ताव मारला की मासे सगळे संपून टाकले खाऊन टाकले घेऊन टाकले आहेत दिवाळीच्या वेळेस आहे आम्ही आणि मागे बघताय तुम्ही खूप असं सुंदर असं फोटोशूट चालू आहे फोटोशूट चालू आहे हे रस्ते खिचत आहे कोण चलो भाई <laughs> वाडी मधले फोटोशूट झाल्यानंतर आम्ही जाणार होतो मित्रांनो बीचवर परत एकदा कारण की आमचं फोटोशूट राहिलं होतं आद्या दिवशी फक्त आम्ही गमती जमती केल्या त्यामुळे आमचा फोटोशूट राहिला आणि आमचे सगळे मित्रमंडळी तिकडे जायला निघाले मित्रांनो आज आमचा बीच वरचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं फोटोशूट करण्यासाठी आलो आहोत फक्त इथं फोटोशूट करणार हो, आहोत आहोत आम्ही आणि आम्ही नंतर आम्ही आमच्या मार्गावर निघणार आहोत आम्ही निघणार आहोत पुण्याच्या साईडला तुम्ही पाहू शकता आमचे मित्रमंडळी कसे फोटोशूट करतायत तुम्ही बघा बघा तर आपण जाऊया त्यांच्याकडे बघा इथं फोटोशूट चालू आहे तुम्ही पाहू शकता फोटोशूट चालू आहे नमस्कार सर नमस्कार काय मग कसं वाटतंय को कोकण दिव्यागर म्हणजे कोकणाची सौंदर्य म्हणजे समुद्र डोळ्यात घेताय तुम्ही एकदम मतलब काय बोलते उसको अविस्मरणीय क्षण बोलते उसको हिंदीवाले आलते का सर हां ओके थँक्यू नमस्कार सोमनाथराव नमस्कार राजू सर मग काय वाटतंय तुम्हाला आज जर तुम्ही आज कोकणचा दौरा करताय कालचा तुम्हाल दिवस आजचा दिवस दोन ज्येष्ठ लोकांच्या मुलाखत घेतल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता इथं थांबावं आणि मस्तपैकी जेवून मिळून घ्यावं मस्तपैकी मासे पुन्हा एकदा खाल्ले काहींनी मटण खाल्लं काहींनी चिकन खाल्लं आणि आम्ही घराकडे निघालो मित्र म्हणजे पुण्याच्या दिशेने आम्ही रवाना झालो आणि संध्याकाळी बारा वाजता घराकडे पोहोचलो पुढचं पोटेट नाही इथंच थांबतो